जो मी माझ्या वाईफसोबत परफॉर्म केला होता तो सगळ्यात भारी मुमेंट होता. माझं नाव अक्षय आरदाळकर. मी आता जो गोल्ड मेंबरशिपचा जो कोर्स आहे तो मी घेतलेला आहे आणि स्किल आता म्हणजे मी कॉर्ड्स आणि टॅप्स वगैरे वाजवतो बऱ्यापैकी. लास्ट इव्हेंटला मी परफॉर्म केलं होतं, त्यामध्ये थोडी कॉन्फिडन्सची कमी होती आणि थोडी भीती वाटली होती. ते आता ह्या इव्हेंटला थोडं त्याच्यामध्ये प्रोग्रेस झाली की भीती अजिबात नव्हती आणि कॉन्फिडन्स पण वाढला होता आणि परफॉर्म पण व्यवस्थित केला होता. आता दोन इव्हेंटमध्ये मी कॉर्ड्स आणि सॉंग्सच केले होते, तर आता मला नेक्स्ट इव्हेंटमध्ये फुल टॅप्सवरती कॉन्सन्ट्रेट करायचं आणि त्यानुसार वीकली कॉल्स जे असतात आपले गिटारगिरीचे, त्यामध्ये जे पॉईंट्स सरांनी जे सांगितले आहेत ते गिटार व्यतिरिक्त पण बाकी आपल्या व्यक्तिमत्व असेल किंवा बाकी आपल्या सवयी असतील त्या बदलायला त्याचा फायदा होतो. तर माझा जो टायमिंगचा जो इश्यू होता तो त्यामुळेच सॉल्व्ह झाला.